सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही आमच्या गावातल्या मंदिरामध्ये छोटासा एक वेगळ्या प्रकारे आजचा दिवस आम्ही साजरा केला. तर ह्यामध्ये आम्ही भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन केले आणि देशभक्तीपर गीत गायले. छोट्या मुलांसाठी स्पर्धा कार्यक्रम आयोजन केलेलं होतं आणि तसंच मुलांना आजच्या दिवसाचं महत्त्व समजावून सांगितलं आणि मुलांनी पण आपापले म्हणजे घोषणा वगैरे छान दिल्या आणि आज मस्त प्रजासत्ताक दिन सर्व मुलांनी खूप चांगल्या प्रकारे साजरा केला आणि महिलांनी पण त्यामध्ये सहभाग घेतला होता.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
भारत माता की वंदे आणलेत का विशाखा?
जय. मातरम.
तू आणलेत ते पेपर ड्रॉइंगचे? आणले, आणले. तू ये, हा ये ये तो. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
भारत माता की. वंदे मातरम.
राष्ट्र की जय चेतना का गान वंदे मातरम.
राष्ट्रभक्ति प्रेरणा का गान वंदे मातरम.
राष्ट्रभक्ति प्रेरणा का गान वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम. वंदे मातरम.
आता जी आपण प्रतिमा मांडलेली आहे, तर आपली ती एक प्रकारे माता आहे, भारत माता म्हणून आपण ती प्रतिमा आता मांडलेली आहे. आता ही प्रतिमा का मांडलेली आहे, याचं काय कोणाला सांगता येईल का? महिलांमध्ये जरी सांगितलं तरी चालेल. पिढीला माहिती नाही की आपला देश पारतंत्र्यात होता. फक्त स्वतंत्र झाला आपला देश आणि स्वतंत्र झाल्यानंतर आपल्याला सगळ्या सोयी सुविधा किंवा आपल्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्या, पण त्या अगोदर नव्हत्या. तर ते त्यांना स्मरण करून देण्यासाठी आपण हे भारत माता पूजन 15 ऑगस्टला नाही पण 26 जानेवारीला एक आपण वर्षातून एकदा आपल्या मंदिरामध्ये करत राहू. आणि सगळ्यांनी कोणाला आमंत्रण नाही द्यायला पाहिजे. देव, देश आणि धर्माचं जिथे काम असतं ना, तिथं कोणालाच आमंत्रण द्यायची गरज नाही पडली पाहिजे. प्रत्येकाने स्वतः स्वस्फूर्तीने पुढे यायला पाहिजे त्या कार्यक्रमासाठी आणि हातभार लावला पाहिजे. 20 जानेवारी जो आपला प्रजासत्ताक दिन आहे, हा काय आहे नक्की कोणाला काय सांगता येईल? आपला मूलभूत हक्क, अधिकार किंवा आपले कर्तव्य हे आपल्याला सांगितलेले आहेत ह्या दिवशी. तर आपण फक्त अधिकार आणि हक्क हे न गाजवता आपले काही कर्तव्य आहे. आता कर्तव्य काय आहे ते सांगा.
आपल्या देशाला पुढे घेऊन जायला पाहिजे.
आणि कोणाला काय सांगता आणि स्वच्छता ठेवली पाहिजे की नाही? आपलं हे आपलं कर्तव्य आहे की नाही?
स्वच्छता ठेवली पाहिजे.
बरोबर. सगळं स्वच्छ ठेवलं पाहिजे. आपण पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे, आपण झाडं लावली पाहिजे.
जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा, हम होंगे कामयाब एक दिन. तर आता मुलांसाठी इथे मंदिरामध्ये ड्रॉइंग, म्हणजे ड्रॉइंग करायला सांगितले मुलांना छोट्या आणि हे सगळ्यांना कलरिंगसाठी आणलेत. आणि हे बघा. चला रे, करा पटापट 15 मिनिटात.
2-3 मिनिटं राहिले.
चला लवकर लवकर, गप्पा कमी. वाजवा टाळ्या.
Electric government contractor Vishakha Nandu Bhagat यांच्या हस्ते 2 नंबरचं बक्षीस देण्यात येत आहे.
चला, टाळ्या वाजवा रे मुलांना.
ॲडव्होकेट सौ सुषमा विशाल खानावकर यांच्या हस्ते एक नंबरचं
पंखुडी नागोजी, नागोजी, पहिलं बक्षीस. अभिनंदन.
ती कुठे छोटी, तिथे बरोबर मोठी आहे.